झारखंड रांची येथे राष्ट्रीय शालेय वुशू स्पर्धेत महाराष्ट्र संघ तेवीस पदकांसह द्वितीय स्थानावर. झारखंड रांची येथे पार पडलेल्या भारतीय शालेय खेळ महासंघ पुरस्कृत राष्ट्रीय शालेय वुशू स्पर्धेमध्ये महाराष्ट्र संघातील चाळीस खेळाडूंनी सहभाग घेतला होता. या विद्यार्थ्यांनी वरील स्पर्धेमध्ये तेवीस पदकांसह द्वितीय क्रमांक पटकावला आहे. दिनांक चोवीस ते अठ्ठावीस जानेवारीपर्यंत चार दिवस रांची, झारखंड येथे शालेय राष्ट्रीय वुशू स्पर्धा संपन्न झाले. भारतीय शालेय खेळ महासंघ पुरस्कृत राष्ट्रीय शालेय वुशू स्पर्धेचे चोवीस ते अठ्ठावीस जानेवारीपर्यंत चार दिवस रांची येथे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सतरा व एकोणीस वर्ष वयोगटातील मुले मुली सहभागी झाले. राज्यातील सहा विभागांतील चाळीस विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली आहे. यामध्ये मुंबई, अमरावती, कोल्हापूर, पुणे, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर मधील विद्यार्थ्यांचा समावेश आहे. त्या अनुषंगाने सोळा ते वीस जानेवारी दरम्यान यवतमाळ जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयात स्पर्धा पूर्व प्रशिक्षण देण्यात आले. रांची, झारखंड येथे पार पडलेल्या राष्ट्रीय शालेय राष्ट्रीय वुशू स्पर्धेमध्ये महाराष्ट्र, गुजरात, आसाम, जम्मू काश्मीर, झारखंड, बिहार, केरला, तेलंगणा, तामिळनाडूसह संपूर्ण राज्यातून एक हजार खेळाडूंनी सहभाग घेतला होता. स्पर्धेतील विजेते खेळाडू यांनी सतरा वर्ष मुले मुली वयोगटातील पस्तीस ते ऐंशी किलो व एकोणीस वर्ष वयोगटातील चाळीस ते पंच्याऐंशी वजन गटात स्थानिक चाळीस खेळाडूंनी सहभाग घेतला होता. एक सात वर्ष मुले मुली वयोगटातील आयुषी घेवारे औरंगाबाद सुवर्ण पदक, स्वीटी मेश्राम नागपूर सुवर्ण पदक, सेजल तायडे औरंगाबाद सुवर्ण पदक, मयुरी वैंगडे सांगली सुवर्ण पदक, अनुष्का जैन औरंगाबाद रजत पदक, शिवा देववेदी लातूर, दीक्षा सकपाळ सांगली कांस्य पदक तर किरण कुहाडे धुळे सुवर्ण पदक, आदेश मोहिते सांगली सुवर्ण पदक, साहिल पोटभरे, सदन अन्सारी, विकास मंडल, ओम माते पुणे, सिद्धार्थ हेमणे गोंदिया, अजय चव्हाण औरंगाबाद, तन्मय चव्हाण अमरावती अनुक्रमे कांस्य पदक तर एकोणीस वर्ष मुले मुली वयोगटातील जिया मुजावर पुणे सुवर्ण पदक, भाग्यश्री पोहनकर नागपूर रजत पदक, वैष्णवी मोहिते, धंदा शिंदे पुणे कांस्य पदक तर वैष्णव पाटील कोल्हापूर सुवर्ण पदक, लोकेश मुदगल नागपूर, हिरा चव्हाण पुणे कांस्य पदक या विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश संपादन केले. वरील खेळाडूंनी आठ सुवर्ण, दोन रजत, तेरा कांस्य पदक अशा एकूण तेवीस पदकांसह द्वितीय स्थान मिळविले आहे.
यशस्वी विद्यार्थी आपल्या यशाचे श्रेय वुशू असोसिएशनचे महासचिव सोपान कटके, महाराष्ट्र संघाचे प्रशिक्षक व व्यवस्थापक प्राध्यापक आनंद भुसारी यवतमाळ, योगेश पडोळे पांढरकवडा, सूरज सोनकांबळे नांदेड, निशाराणी पांडे गोंदिया व आईवडिलांना देतात. प्रतिनिधी News twenty four aapki awaz.